क्षमा करा स्वामी, पण आम्ही आपल्याला शाही पदार्थ भेट म्हणून दिले, ते न खाता आमच्या ह्या गरीब कामवाल्या बाईने दिलेले क्षुल्लक चणे तुम्ही का खात आहात?
अरे तुम्ही जे आम्हाला दिलं ते तुमच्या संपत्तीचा शंभरावा भाग देखील नाहीये. पण या उलट या रखमाईने आम्हाला तिच्या तोंडचा घास काढून दिला. हे चणे खाऊन ती तिचा आजचा दिवस ढकलणार होती, पण तिने ते चणे आम्हाला दिले. अरे आपल्याकडे समुद्र असताना त्यातून हंडाभर पाणी देणं वेगळं, आणि आपल्याकडे फक्त एक तांब्या पाणी असताना तेही समोरच्याला अर्पण करणं वेगळं. हिची दानत मोठी आणि मन निर्मळ आहे, आणि म्हणून आम्ही हे चणे स्वीकारून हिचा सन्मान केला.